हे बघ काय सपन आहे हार्दिक, इकडे हार्दिक, एक साईडला एक साईडला एक साईडला चल
बघा तुम्ही टायगर प्रॉन पण बघू शकता, बघू शकता तुम्ही काय काय मावरा राहिले बघतील का तुम्ही आता.
नमस्कार मंडळी, मी प्रथम दांडे पुन्हा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आणि आजचा आपला ब्लॉग फिशिंगचा असणार आहे. तर आपण आज मागाला जाणार आहेत. तर तुम्हाला आपल्या गूंगवाडा गावामधली खडपामधली फिशिंग दाखवतो आजच्या ब्लॉगमध्ये. आपल्या आता फिशिंगचे ब्लॉग चालू होत आहेत. तर चेतन काका, मागाला काय काय मच्छी सापडते?
मागाला कोलबी सापडते, तसं डोंडेरी, तसं दुसरं काय काय बोई मच्छी वगैरे असं भरपूर असं मावरा सापडते.
तर आपली दुसरी मंडळी पण पुढे गेलेली आहे. तर आपण आता तिकडे जाऊन बघूया आणि तुम्ही बघा आजच्या ब्लॉगमध्ये काय काय मच्छी सापडते ते. शेवटपर्यंत राहा आपल्या ब्लॉगमध्ये आणि बघा काय काय मच्छी सापडते. तर चला आपण आता तिकडे जाऊन भेटूया. सोबत मयूर भाऊ पण आलेला आहे फिशिंगसाठी, हार्दिक काका पण आलेला आहे, अनिल बाबा पण आलेला आहे, हेमंत काका पण आहे, चेतन काका पण आहे आणि भागेश पण आहे. आज आपण मध्ये फिशिंग करायला जाणार आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि थोडा समुद्राचा व्ह्यू पण एन्जॉय करू शकता तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये. तर आपण आता मध्ये फिशिंगसाठी चाललेले आहेत. तर आपण आता जाऊया मध्ये आणि बाहेर आल्यावर बघूया किती मच्छी सापडते ती. तर तुम्हाला दाखवतो, चला. आता माग आपण बाहेर काढलेला आहे, तर बघूया आता मागाला किती मच्छी सापडतात ते. तुम्ही बघू शकता कोळ्यांची मेहनत काय असते ती. तिकडे पण दाखव.
ए, तू साईडला. आणि हा अशा प्रकारे आम्ही हा माग काढलेला आहे, पूर्ण समुद्र किनारी काढलेला आहे. हा आम्ही एवढ्या पाण्यात घातलेला माग, पावसामुळे तुम्हाला दाखवला नाही. हा आता समुद्र किनारी आम्ही काढलेला आहे माग, बघू शकता तुम्ही. हे साईडला ए चालू ठेवा व्हिडिओ. आणि हा सुंदर
काम पच्चीस भाई, काम पच्चीस.
चल
आज काम फिट झालं आपला. घे घे.
ए टाक. काय रे? टाक, हे टाक. दोन्ही धरून टाक.
ए, ते काय?
काय बोंबलो
बोंबलो बोंबलो
बघ काय ते बोंबलो.
बोंबलायले बोंबलायले
कोरबट काय ते काम पच्चीस भाई काम भेट येऊन दे येऊन दे.
खाओ सर खा बोंबला.
ए घे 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 घे.
ए कोणाला बघू नका.
ते मावर राहील का साबण कोलबी मोलबी डायरेक्ट टोनीत टाकून, ए
नाही डायरेक्ट टोनीत टाकून कसाला भिडे नाही का एवढा.
आता तुम्ही मगेश मला काय आता आपण मावरा निवडायला गेलेले, तुम्ही बघू शकता कसं मावरा निवडतात ते.
डायरेक्ट टोनीत टाकून द्या. ए तो पाटा काढ, पाटा काढ नको, पाटो पाटो अटकले बघ.
आज काम पच्चीस झालेले. काले काका दोन शब्द बोल.
ए टोनी आण दे टाकाडून टोनकत.
ए ए
ए बाबू हे घे ना
ए बोंबील बघ काय, ए जिवंत बोंबील. थांबा ए थांबा.
कोणतं
हे बघा जिवंत जिवंत बोंबील बघू शकता. हे बघ हे बघ हे बघ हे बघ जिवंत बोंबील. हे बघा जिवंत बोंबील पण आलेला आहे मागाला. हे बघा
एकदाच नाही तो पटकन तू एक मारून देतो बॅ.
आबा इकडे पण एक बोंबील आहे अजून. हे बघ जिवंत आहे, जिवंत आहे बघू शकता. हे बघ जिवंत बोंबील, जिवंत बोंबील. हे बघ हे बघ जिवंत बोंबील. हे बघा जिवंत बोंबील आलेला आहे मागाला. केन
ए केन
ये ना अरे बोंबील काय तिथं
घे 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 घाई कर. बोंबील कर बोंबील कर.
ए माकुलेला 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 नरो नरो
माकुल नरोय तो.
बघा तुम्हाला बोललं ना सबन प्रकारची मच्छी मावरा येत आहे मागाला. ए ए ए पाकून टाक. ए नाही ए ते नाही ए तू मागेच ना बाळ थोडा जवळ नको, अंगावर नको येऊ ना.
मरू दे होते
तुम्ही वर मिंगे मांगर.
तू देतो ना मी तुला.
ही मुही
ए आठवण येताना तर
ए बागेश या बस चला.
बडू बडू पायकाळ पायकाळ
ते पिंजा का ते गवडी पिंजात माहिती या म्हणे.
बघा आणि आता
हे मुशी वाय, हे मुशी वाय खाली जाय.
हा मुशी पण आहे.
हे काय ही बी दोन.
हो मुशी पण आलेली आहे बघा, लहान आहे. हे भरला, हे टोनका भरला बस.
ए सोडून देऊ का, सोडून देऊ का मुशी?
काम पच्चीस आई त्याच्या मध्ये झूम कर ना.
हे तू बोंबील, ए बोंबील उडलो. ए जिवंत बोंबील बघा, बोंबील आले बघा तुम्ही मागाला.
या नाही नाही ना तांदा हार्दिक.
आणि यो बाबू ब्लॉक खतरनाक हो हे बघ हे बघ ठीक आहे
आज आपलं मार्केट
नरा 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 आलेला
नरा. हे बघ
नरा नरा
नरा जिवंत नरा
हे बघ नरा नरा. हे बघ जिवंत जिवंत.
मागे पाहिजे मागे पाहिजे.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
आज म्हणजे काम पच्चीस झाले बाई, काम पच्चीस झाले आपला.
नाही तू मग
राज आता जळणार आहे बाबूवर.
बेकार का बोंबील
शिकवलं ना मला, माझ्या पुढे गेला मी.
आला आला बोंबील बघ तो बघ.
ए बोंबील गेलो ना, बोंबील गेलो.
धर धर बरोबर असून जाय ना वाटतं
कोरबट आहे हे बघ
आपल्याला वाटलं
बघ.
बघा कोरबट मच्छी आहे. तुम्हाला आम्ही दाखवूच तुम्हाला नंतर.
ए सबल मिक्स आहे मस्त उलट ते.
आपले असेच ब्लॉग येत राहतील तुम्हाला.
असेच ब्लॉक
ए अरे अंगार अंगार ना
असेच ब्लॉक येत राहतील. बघा बघा हे मच्छी बघा बघा. हे बघ काठी पण आहे याच्यामध्ये, काठी पण आहे. बोंबील बघा जिवंत बोंबील, जिवंत बोंबील.
अरे बरंच बोंबील आहे.
आणि आमची एकाच पेरामध्ये
अरे एक अजून बाहेर घातलं सुद्धा थोडं.
ओ आणि बोय बोय मच्छी बोय मावरा पण आले, बोय मावरा वाहिले, बघू शकता.
वय मावरी वय मावरा वय मावरा. वय मच्छी, गुंगवाडचा फेमस मावरा, गुंगवाडचा फेमस.
थांब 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 थांब. हे बघा, हे बघ जिवंत एक बाप कोलबी, टायगर टायगर.
ए टायगर कोलबी.
बाळू बाळू
ए बाडू तुला बाबू तुला कोण कोण भेटेल ते नटा या ब्लॉक ती चल ना अजी का ब्लॉक नाही बघतील लांगी नवीन.
अरे मुई नाही बसली.
ए हे मुशी आणि हा बघा, हा हा हे हा गोंद्या, गोंद्या
ए तो तो
गोंद्या
ह्याला गोंद्या सांगतात आमच्याकडे. गोंद्या, हा बघ गोंद्या, हा
चला.
तो अजून आहे बघ एक.
गोंद्या, गोंद्या, ह्याला गोंद्या सांगतात.
shark shark
ए मोठा आहे बघ,
ह्याला
ए
मोठा आहे बघ.
ह्याला मी
white
सोडून दे, सोडून दे.
सोडून देतात.
shark, baby white shark,
हा बघ दुसरा पण आहे बघा
baby baby shark.
गोंदा, हा गोंद्या.
ए मी सोडतोय ना.
हे बघा ह्याला सोडून देतात.
हातीन का ना
ह्याला अजून दुसरं काय सांगतात पण मी सांगत नाही तुम्हाला.
आणि पाण्यातला साप, पाण्यातला साप माहिती ना.
आणि पोच आणि पोच पोच पण आहे.
हो हो आणि समुद्र साप पण आहे बघा.
हे बस विचार करा की मोठी
हे बघा विषारी आहे समुद्र साप, बघा बघा, हे बघा हा समुद्र साप पण आहे बघा, बघा मागाला समुद्र साप पण आलेला आणि याला मी फेकून देत आहे.
विषारी असतो हा.
काय विषारी विषारी काय नाही काय बोसाय गळ्यामध्ये घालता ना बोसाय, बघतील तुम्ही व्हिडिओ मध्ये.
हा विषारी असतो. नाही चावा नाही लागत, पण चावत नाही.
हे बघ बाबू
सावला फेस काढ जाऊ परत
हे ते शिंबोर पडलं त्याचे ना.
फेस काढला विषारी असतो, चावत नाही म्हणून तो.
हे थांबले बाडू, थांबले पुढे नको जाऊ, जाम मावरा अटकले.
सांग तिला त्याला. हा तर करायला लागेल ते गायकी बात.
हे तो टाकून देते शिंबोर दे. बघा हे चिंबोर आम्ही टाकून देतो. दाखव,
मुंबईकर.
हे बघा हा चिंबोर आहे आणि हा हा बघा चिंबोर आहे. बघा चांगलेच बघा चिंबोर आम्ही याला फेकून देत आहे.
हे खाली उठा
अरे घेऊन येते ते घेऊन ये.
तिकडे
हे ना
गाडी घेऊन मारून टाक, घेऊन जाईन साफ करायला कवा साफ करे त्यांना घेऊन.
नाही करतीन करतील ना.
आत ना उडीन बायका.
हो टोरी पण आलेली आहे बघा, टोर टोर मच्छी बोलला ना तुम्हाला.
काल अजून एक मार ना टाइम.
मागामध्ये सगळ्या प्रकारच्या मावरा बघा टोर.
ए चल या चल आता बस चल. खतरनाक माग खतरनाक
टाइमपास करत
ए बस
काम मच्छी, काम मच्छी.
माग झालेला आहे.
मांदेडी पण आलेली आहे, मांदेडी पण आलेली आहे. आणि बघा बोंबील, बोंबलांचा घारा वागती आलेले आहे.
पाठा.
सबन पाटव आले, बोंबील आले. बघा काय काय मावरा आले ते. तुम्ही नक्कीच आमच्या बाबूला जाम लाईक करा. आताच त्याला सबस्क्राईब वाढले पाहिजे त्या जाम.
हजार पुरा करून टाका बाबा सबस्क्रायबर.
हे बघा कोलबी पण बघा, बघू शकता तुम्ही कोलबी.
पुऱ्या म्हणा
घरा जाऊन बाबू अजून तर खरं लागेल करा आजी खरकी.
जाऊन बघते पब्लिक.
हा पुऱ्या म्हणायला बरं झाला हे पाण्यामध्ये.
अरे ताण ताण ते बळे बडवड चालते हल्दी सोडतं
हे बडो के हो एक गल
गाण मारत
आपण पहिला जोर मारलेला मागाचा ना, अर्धी टोनी फुल झालेली आहे आणि आपण अजून एक दुसरा जोर घेणार आहेत, म्हणून माग थोडं साफ करतायत.
बस. एक आता पटकन असं पकडत.
तुम्हाला वाटले असेल नुसती मच्छी एवढी सापडली, पण मेहनत खूप आहे.
मेहनत खूप आहे.
तुम्ही आता बघू शकता कशी मेहनत करतात ते आपली मंडळी.
आता याला भिजाऊ बागेतला.
बाडू भाऊचं शरीर तेवढं आहे, पण तो मेहनत किती करतो तुम्ही बघू शकतात.
चल चल जाऊन दे, थोडं मारलं जाय.
नव्वद किलोचा भाव.
तेवढंच पाणी तेवढंच आहे ना अजून.
आता आपण परत जात आहे, परत एकदा बघू किती मच्छी सापडतात ते.
ए बाकी ए चालले. हे बघ आम्ही परत चालला. आता बघू, आता परत तुम्हाला बघायला मिळेल. थोडं थांबा अजून. दुसरा पेरा आम्ही काढलेला आहे परत परत दुसरा पेरा झालेला आहे पूर्ण. बघूया आता मच्छी आणि दिसत आहे बघा, बोंबील आहे, पाटा आहे बघा.
ए बंद नाही करला तुला तुला तो कोणी तुया
आता आम्ही दुसरा फेरा आता आम्ही दुसरा फेरा पण काढलेला आहे. दुसऱ्या फेऱ्यामध्ये काम मच्छी तुम्ही नक्की बघा किती मच्छी सापडते दुसऱ्या फेऱ्यामध्ये पण.
तान तान बाडू इथे अंगावर आहे तू थोडं अंगावर आहे थोडा. ए थोडं बस हा बस थोडं
बस बरोबर
हा कोरबट I I पाटो I कोरबट I. तान तान हा मोठं आहे का?
अरे वा
गिरी गिरी
घेसड घेसड काय ती गल्लात काम मच्छी जास्त.
दाखव. ओ बघा गेसड पण आलेले आहे.
आणि घेसड इकडे आहे. हा बघा घेसड.
गेसड
ए खाऊ मारे
हे आमच्याला बडको दिला
हा गोंदायले बरं गोंदायले.
हे काल दे काल दे एकदा काय काहीतरी बोल.
ओ आणि हिचं काय करायचं, ही बघा एसड आहे एसड, ही कमरेला चांगली असते एसड.
हार्दिक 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 इकडे इकडे हार्दिक इकडे कमरी
ह्याचा खिमा करायचा मस्त खिमा करून.
ए बाबू
आता थोडासा कमी आलेला आहे पण छान आहे.
पण छान आहे. चालेल आपण
ए पाखडून टाक परत,
ए बाळू आगी मावरा घे मिंगे उलटो पकडलेला घेऊ.
हा नाही नाही अख्खाच पकडून टाक असं स्टार्टिंगला.
अखाच पाकडून टाक असाच सावकाश घे पण.
ए ते गेलं काहीतरी गेलं बघ.
आणि गेसड बघ इकडून आली का
दोन गा दोन गा.
टोनी पूर्ण फुल झालेली आहे.
बाजू अर्धा लागेल तुम्हाला.
सड आलेली आहे सड. हे सड
काल दे शब्द काय.
गेसड
वजन लागेल, वजन लागेल तो तिकडे वजन लागतो तो.
कोणती बरे कोणती कोणती बरे आहे
तुम्ही बोलायला बोलतो मला समजलं ते औषध बिना औषध नको यायला.
घे पाटा घे. ए काढ काढ बिंदा काढ बिंदा बघ पाखड
ए रे टोनेन जा तू. ए बस व्हिडिओ काढतो थोडा बस.
पाखड पाखड
ते सडला फटका मारा लागेल कसला तरी.
हा
बडे याला बडे बोलतात. ह्याचा फटका मारा लागेल तोंडावर.
हा ठीक आहे. सारे परपट गेला जास्तीत जास्तीत
ती बघा एसड कशी नाचते तो बघून ते.
या साईडला लाग, या साईडला लाग.
असं बाहेर पकडे.
कोलबी बरी आले
कोलबी मस्त आहे, बोंबील मस्त आहे.
ए पाटा आज तळून टाके पाटा थांब ना हिंचोत म्हणजे पाटा झाटा तळता ना टाकण्याला या हिच्या भोकात.
ए जाता बोका
ए काढून टाका दामाने काय टाकी पाटा दामान टाकू नका, लागलो का परत दामान टाकू. ए बागेश
ए बस ए उंग्या काढ थोडं बस.
नाही मार तू.
तोंडेन जा तोंडेन जा.
ए ते ते ते
ए आहे आहेच आहे.
पैशाचा सवाल आहे, पैशाचा इकडे.
पकड ए थांब ते बघ.
अरे तुम्ही इकडे जा नाही कुठे
ए हाताकडे बघ तुझ्या. ए इथे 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 हा तो पकड. काय ठेवू नका वेड्या आताच.
परत तो परत असलं का की
हा हा हे पाकून टाक, बाहेर पडली तरी काय नाही.
गेले ते गेले आता काय करायचं पाणी भरलं.
तेच तर. ए आती का नाही तू ते बघ.
पाणी चालताय.
हा चालताय. हा
हे तुमच्या जायला बोंबल दे होतो बरं चालू
ए ते बघ ते ए बे
हे गेलं ते हे ते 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 इथं.
काय तेवढं फटलं ते तेवढं चालतच थोडं.
नाही तो ते त्या नियम मारेल त्यांना.
ए बिंजा लागली ती बघ चालता.
हा ते काढू थांब ना काला ते फोदरे
ए ए बोस
काढू ना.
टाइमपास आहे का?
हा घे
ए तू टोणे ना त्याला की नाही ए ते बस ना.
ठीक आहे टोनी, ठीक आहे टोनी, टोनी
ए ए बडू घे बडू घे बडू घे नाजी मी ते
अण्णा गेला पण टोनी गेले.
हे आण जा ते काला.
या ना दे टोनी टाकून दे, ए टोनी टाकून दे.
खतरनाक पडलं मावर, खतरनाक पडलं पण मावर.
थांब बाबा.
भरून द्या बघ ना.
थोडी भरली बघ आताच.
अरे
अरे उघड मस्त
बुलेट ये ना बुलेट.
क्या तू गुंडा बने करे.
नीट बघ नीट बघ, पकडला नाही का?
यार की नाही तर गुंडा झाला डायरेक्ट आपण. क्या गुंडा बनेगा, पाटा भी है गुंडा के लिए. सुनील
आणि टोनी इकडेच फुल झालेले आहे.
बघू शकता तुम्ही
तुम्ही बघू शकता आज ह्या ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा.
आज
घरी जायापर्यंत.
जायपर्यंत बघा.
ए थांब मांदेड गेला बघ. ए किलो मांदेड गेला तुम्हाला
मांदेडा गेला बघा, मांदेडा पण गेलेला आहे.
ए अटे ना बोस अटे ना.
हे ते बडो काढून तो हे मारला
हा तर कवा तो
काढलं पडो मी तो काढले.
ए पाटली
आणि ते मारे ते हे.
त्याला मारून त्याला दिलं कपड्यावर.
त्याला आपला याच्यातला किमा करायला लागेल.
आणि आता ही गेसड आहे, इथं आधी हिचा खिमा करतो मी.
तोरकुचा पण आहे.
कोरफडा बरी पडला का?
हिला आता मी बरी चॉप देत आहे, बरा चॉप.
तुझे बरे आहेत का नाही मध्ये मध्ये
मोठी कोलबी आली परत.
ए बगड्यात मार, बगड्यात मार.
ए आखी ना मारू.
बगड्यातच मारा लागले.
ए बाबू असं मार असं चुतिया पण तिथं तेवढं मारतेस
झाड फाडे ना, झाड फाडे ते टोक घे ना टोका.
टोक मारला टोक.
तुला.
हा हा हा
हा थाई मार नाही बसूया.
काय मार
आई काय टाकत
हे सीमा कोणा गाडी
नीट मार ना, झाड फाड.
अरे बगड्याला मरता का तिथे बघा.
राहून दे राहून दे मारता मायाला तू राहून दे तू ते
ओ काम पच्चीस.
काय काम पच्चीस नाही पोचू दे.
हटे ना हटे ना बोसडे
क्या क्या क्या
तोंडखा वाईट बघ.
बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ ना
ए थाई का मारला
काय का उपो मारतो
इकडे कोण आहे?
थाई मारता.
उपो.
हा थाई कर ना बडो. मार मार
अरे बाहेर काढ ना तिला, टाइमपास काय करत.
आला मारा तू पटकन.
मार मार.
बस बस ए
बस बस.
घे चल ती उचल चल.
बस मेली ती
दाब चल.
अख्खे जीवा ठार मार.
त्याच्यात ना उचलू.
हा बगड्यातच धर.
हा पकडत असेल
जा जोरात
बगड्या दाब.
नीट दाब.
महेश फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
तिकडे मग टाक टाकणारा बाहेर लागेल मागे कुत्रे.
ए मागचा पडे ना आयला टकलीत ठेंगात आणि टकलीत पडलेला आहे ठेंगात.
ह्याला घेसड सांगतात, ही कमरेसाठी चांगली असते. हे बघा.
काय नाही ऐकलं ना.
आजची आपली फिशिंग झालेली आहे आणि आज टोनी फुल झालेला आहे आणि आपला फिशिंगचा पहिलाच ब्लॉग आहे.
ओव्हरलोड झालेली, ओव्हरलोड.
आता आपण आता माग थोडं साफ करूया आणि रस्त्यामध्ये भेटूया. चला आपण आता माग धुवत आहेत, थोडं साफ करू. तर तुम्हाला दाखवतो माग कसं धुतात नाही परत. आणि तुम्ही बघू शकता टोनी फुल झालेली आहे म्हणून कावड करून घेत घेऊन जात आहेत. अनिल बाबा तर आज खुश, एकदम खुश आहेत. आज दोन पॅक जास्ती मारणार वाटतं अनिल बाबा आणि हेमंत दादा.
दोन शब्द मावऱ्यांसाठी.
अनिल बाबा दोन शब्द काहीतरी बोला.
आम्ही जेवणासाठी मागायला आलेलो आणि माग घातल्यानंतर एकदम अ, छातीच्या एवढ्या पाण्यात गेलंय. तिथून असं ताणत ताणत नेलं, तेवढं मावरं आलं ना, टोणीच्या वरती मावरं भरून गेलं. आता मग भरपूर जेवण झालेलं आहे.
आणि आपली दुसरी मंडळी पण माग घेऊन जात आहे पुढे. हे बघ आपण माग घेऊन जात आहेत. बाडू भाऊने तर खूप मेहनत केलेली आहे. चेतन काकाचे डायलॉग तर तुम्हाला ऐकायला भेटलेच असतील. तर आपण आता घरी जात आहेत, तर आपण आता घरी जाऊन भेटूया. मच्छी साफ करतात तिकडे भेटूया. तुम्हाला बोललाच होता मी घरी जाऊन आपल्याला मच्छी साफ करायची आहे. मच्छी बघू शकतो तुम्ही किती आहे.
ए हे टाकला तर
आणि उर्मिला काकू साफ करताय, साक्षीताई पण आहे. आणि काल तर काहीतरी दोन शब्द बोलणार आहे.
ना बघितलं, तुम्हाला सांगितलं ना, सगळ्या प्रकारचा मावरा असते.
बोल ना काहीतरी.
बघा तुम्ही आता किती येते. ए शिंगाडी साईडला ठेव.
कशात काढली? हे घे.
नाही मी फेकली दाखवते मांजर खानला बघू.
हे काटात त्याला घालू फेकता आहे, पण तू आधी फेकता नाही खाली जा.
मांजर खानला बस झालं काय
आता तर आपण मच्छी बघून आले ना, घरची माणसं मच्छी साफ करायला लागलेले आहेत.
काय पण पाटे बस झाले एकदम नको काढू पाटे.
ताजी ताजी खायची, ताजी ताजी मच्छी. सोनाई पण आहे, सोनू दिदी पण आहे, मम्मी पण आहे आणि आपली मंगलाई पण आहे.
तळणीवर पाहिजे का पाटा? दे साफ कुठे करेल तर मग तिकडे करेल का तू?
तर मंडळी आजचा ब्लॉग आपण इकडेच संपत आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून आपले फिशिंगचे ब्लॉग येत आहेत. तर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, आपण आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटूया.